नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये आमच्या सोसायटीतील दहीहंडीचा पूर्ण व्हिडिओ आहे. बघा, इथे सगळी तयारी छान चालू आहे. दहीहंडी बांधून झालेली आहे. त्याचबरोबर त्याच्यावर खाऊ, लहान मुलांसाठी खाऊ पण बांधला जात आहे. तुम्ही पाहू शकता, सगळे आवडीने सगळी तयारी करतायत इथे. एकदम छान दरवर्षी याचप्रमाणे आमच्या सोसायटीत दहीहंडी तयार बांधली जाते. बघा, छोटे छोटे पॅकेट्स असतात खाऊचे, ते पण याच्यासोबत बांधले जातात. शेवटी लहान मुले त्यांना काढून घेऊन मस्तीने खातात. एकदम छान प्रकारे अशी आपली ही दहीहंडी साजरी केली जाते. एकदम मस्त. बघा, सगळे चर्चा करून कुठे काय करायचं काय नाही हे सगळे ठरवून मस्त अशी दहीहंडी. बघा, आता इथं दहीहंडी बांधून झाल्यानंतर मग सगळे मुलं, लहान मुलं पाण्यासोबत खेळायला तयारी झाली आहे. बघा, एकदम छान प्रकारे दहीहंडीवरती बांधून झाल्यानंतर एकदम मुलांची मस्ती, डान्स, गाण्यावरती सगळं चालू होतं इथे. एकदम सगळे छान सेलिब्रेट करतात. तुम्ही पाहू शकता बघा, दहीहंडी पण किती छान सुंदर आणि वरती बांधलेली आहे. इथे मुलांची मस्ती चालूच होती. इथे महिला पहिल्यांदा स्टार्ट करत होत्या की खाली महिला उभ्या होत्या, नंतर त्याच्यावरती दुसरा थर मुलींचा होता. बघितला ट्राय करून महिलांना जमते की नाही. सगळ्या महिलांनी मिळून छान एन्जॉय केला. त्यानंतर सगळी जेंट्स लोक आली. दुसरा थर दिल्यानंतर तिसऱ्या थरला आमचा अर्णव शेठ चढलेवरती चढले खरे, पण नंतर घाबरले म्हणून परत खाली उतरवलं गेलं त्यांना. ट्राय केला आमच्या पिल्लूने दहीहंडी फोडण्याचा, वरती चढण्याचा. त्यानंतर लास्ट जेंट्सनीच ट्राय केली. आमचे मिस्टर पण वरती चढलेले बघा, दिसतच आहेत व्हिडिओमध्ये. एकदम मस्त असे वरती चढल्यानंतर आराध्याने वरती चढून दहीहंडी फोडली एकदम छान प्रकारे. अशा प्रकारे आमच्या सोसायटीची दहीहंडी छान प्रकारे फोडून झाली. एकदम मस्त सगळ्यांनी दहीहंडी गोपाळकाला अशी ही सेलिब्रेट केली. सगळ्यांनी जल्लोषात दहीहंडी फोड रे म्हणून असा गजर केला आणि मस्त अशा प्रकारे दहीहंडी फोडली गेली. बघा, सगळ्यांनी मस्त सेलिब्रेट केले आणि दहीहंडीनंतर मस्त नाश्ता केला. अशा प्रकारे ही गोपाळकाला सेलिब्रेट झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.